स्मार्ट व प्रीपेड मीटरमुळे महाराष्ट्रातील वीज ग्राहक भरडला जाणार आहे. त्यामुळंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं स्मार्ट व प्रीपेड मीटरला विरोध केला जातोय. यासाठीच शिवसेना उबाठाकडून कोल्हापुरातील महावितरण कार्यालयावर कंदील मोर्चा काढण्यात आला. हातात कंदील घेऊन आम्हाला भविष्यात असेच कंदील घ्यावे लागणार आहे असं म्हणत जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. स्मार्ट व प्रीपेड मीटर कोल्हापूर जिल्हा घरगुती ग्राहकाला बसवणं त्वरित बंद करावीत असं निवेदन देण्यात आलंय.
कशाने पाहिजे मीटर? जर द- पैसे तुम्हाला निवडणुकीत लागतात त्यांच्याकडून, त्या वसुलीसाठी जर लोकांचं तुम्ही खिसे कापणार असाल तर त्याचा आम्हाला विरोध आहे. आज साधारण वीस ते बावीस हजार लोक आज इथं प्र- आपल्याला कोल्हापूर आणि महाराष्ट्रासह हे काम करणारे लोक आहेत, ती लोक बेरोजगार होणार नाहीत का? जवळ एक लाख लोक बेरोजगार आज महाराष्ट्रातले होणार आहेत. आणि सक्ती कशाने करताय तुम्ही? आवळा द्यायचा आणि भोपळा घ्यायची पद्धत या शासनाने अदानीच्या माध्यमातून चाललेली आहे, ती भविष्यामध्ये धोकादायक आहे. आज आपण मीटर बंद पडलं, लाईट गेली की आपल्याला मोबाईल सारखं होणार आहे, परत रिचार्ज करण्यासाठी परत त्यांच्याकडे जावा आणि परत पैसे भरा. बरं, आपण आता इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून बघतोय, आपण ईव्हीएमच्या माध्यमातून बघतोय, सॉरी, तर आपल्याला किती मतं पडली, काय पडली आपल्याला कळत नाही, माहिती देत नाहीत. त्याच पद्धतीनं आपलं मीटर रिडिंग किती झालं, पन्नास युनिट वाढवले का शंभर युनिट वाढवले, कोण बघणार आहे? त्यामुळे भविष्यामध्ये या मीटरमुळे महाराष्ट्रामध्ये लूट होणार आहे. ती लूट थांबवा आणि आमचे पूर्वीचे पूर्वज आहे त्या पद्धतीने आमचे मीटर चालू राहू देत, यासाठी आज आम्ही मोर्चा आयोजित केलेला आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.